तुळस ही भारतीय संस्कृतीमध्ये एक पवित्र आणि औषधी वनस्पती मानली जाते. घराच्या अंगणात किंवा देवळात तुळशीचं झाड लावलेलं असते, कारण तिचं धार्मिक, आरोग्यदायी आणि पर्यावरणीय महत्त्व खूप असते. तुळस अंगणात नांदते, तुळस अंगणात नांदते, पवित्रता घरात भरते, पवित्रता घरात भरते. प्रत्येक प्रार्थनेत स्मरण, प्रत्येक प्रार्थनेत स्मरण, ती भक्तीला साथ देते. धार्मिक महत्त्व. तुळस लक्ष्मी देवीची कृपा मानली जाते. दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीला पाणी घालून पूजा करावी. कार्तिक महिन्यात तुळशी विवाह हा विशेष सण साजरा केला जातो, जो देव उठवणी एकादशीला होतो. तुळस घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, वाईट शक्ती दूर करते. औषधीय गुणधर्म. तुळशीचे पान शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तुळशीचा काढा घेतल्यावर सर्दी, खोकला यावर उपयोग होतो. तुळशीचे मानसिक शांती निर्माण आणि तणाव कमी करण्यास मदत करते. तुळशीचे रस त्वचेवरील इन्फेक्शन उपयोगी पडते. तुळशीचा रस पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. पर्यावरणीय महत्त्व. तुळस हवेतून हानिकारक वायू शोषून ऑक्सिजन तयार करते आणि घरात जर तुळस असली तर 24ही तास आपल्याला ऑक्सिजन मिळत असतो. म्हणून घरात तुळस असणे आवश्यक आहे. तर घरात तुळस असणे पर्यावरण.